で <coughs> ठाणे आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने सदस्य आहे तपासाला घेतलेला आहे आणि या तपासाअंतर्गत तबला प्रमुख आयुक्त जो आहे मलयाम प्रदीप मलयाळ प्रदीप मेहता याला जे आहेत याला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढे तपास आहे हा चालू आहे पुण्याशी संबंधित जे काही शेअर होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत त्यांनाही आपण यांच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये जे काही पुढे निष्पन्न होईल त्या अनुषंगाने पुढील होत असायला ब्लास्ट मध्ये नाशिकमध्ये लोक आहेत कुठलं प्रॉब्लेम शलय काय नाशिक नाशिकपणे पुढे थांबायचं आहे नाशिकमध्ये घडली जे वस्तू सगळं पावलं काही लाईनच्या अंतर्गत तपास चालू होता त्यामध्ये मुख्य आरोपी हा म्हणजे मनैया मेहता यासाठी ठाण्यामध्ये जो ताब्यात घेतलेला आहे तो मुख्य आरोपी आहे यामध्ये खंडी आणि विशेष कृतीधर यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आणि कर्मचारी ताब्यात घेतला आहे आणि सदर आरोपीची आई आणि आई तिला चौकशी काही नाशिकवाल्यांनी आपली टीम गेलेली होती तर आम्ही टीम ताब्यात घेतलेले आहे स्थानिक पोलिसांच्या मदती त्यामुळे चौकशी कारखान्यांचा रोल अजून क्लिअर झालेला नाही पण मुख्य आरोपी मलाही मिळता हा आहे त्याला आम्ही आज ठाण्यामधनं ताब्यात घेतो स्फोट खूप कशा झालायकांचा पुढं या संदर्भात हा टेक्निकल विषय आहे हा अत्यंत टेक्निकल विषय त्या कारखान्यात जे काही केमिकल होते जी केमिकल ते सगळे हायग्रेड जे केमिकल आहेत कशा पद्धतीने झाला हा तो आहे हा आता तपासल्यानंतरच कळेल आपण या टेक्निकल हेल्पला आपण बरं घेतलेले मानवी शास्त्राचे वेगवेगळे विभाग आहेत त्यांनी आपण आपण ग्रुपिंग केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्याचा अहवाल आला त्यानंतरच कळेल आपल्या कशामुळे लागला सर त्याच्यामध्ये पुन्हा असं आलेलं आहे की तिथं जी सुरक्षा उपाययोजना त्यांनी करायला हवी होती कामगारांची आणि जे एकदम खाली ज्वलनशील केमिकल वगैरे होते त्यांना साठा करण्याबाबत जे काही नियम आहेत केलेलं अगदी बरोबर आहे हा रुपये पुन्हा काल दाखल केले जाते अरेस्ट केले का दाखल त्यांचं उत्तर पहिलं सुद्धा दिलं पुन्हा काल रात्री दाखल झाला आहे तपास जो आहे अजूनही प्राथमिक दिवस आपण कुठले केमिकल हँडल करत होते त्या केमिकलच्या स्टोरेजची त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे कशा पद्धतीने केली पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षित उपाययोजना केलेल्या होत्या की नाही त्यास शासनाच्या गाईडलाईन्स काय नियम काय ते सगळं आपण घेऊ त्याचा उत्तर आहे तो सगळा जो आहे तो तपास टिकलाय त्याला उद्या पुढे घेऊन जाऊन सेक्शन वगैरे का वाढत आहे नाही सगळ्यांनी